नमस्कार, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवला मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये चटपटीत पास्ता. तुम्ही बघू शकता पास्ता किती छान दिसतोय, एकदम ज्यूसी आपला हा पास्ता झालेला आहे. चला मी हा पास्ता कसा बनवला तुम्हाला दाखवते. मी पास्त्यासाठी मी इथं 1.5 तांब्या पाणी गरम ठेवले आहे. साधारण 4 ते 5 ग्लास पाणी मी हे गरम ठेवलेलं आहे आणि मी इथं 1.5 वाटी पास्ता घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पाण्याला एकदम भारी उकळी येऊ देऊ, पाणी गरम होऊ देऊ छानपैकी. पाणी आपलं एकदम कडक झालेलं आहे. कडक पाण्यातच पास्त्याला टाकायचं. आपला जो पास्ता आहे तो टाकताना थंड व्हायला नको पाहिजे पाणी. आता याला 10 मिनटं पाण्यात उकडून घेऊ पास्त्याला. याला कालवत राहायचं आहे, एकमेकांना चिपकायला नको तो. याला आता 10 मिनटं मी उकडून घेते पाण्यामध्ये. पास्ता टाकल्यानंतरच लगेचच टाकायचे त्याच्यामध्ये चवीपुरता नमक. इथे मी साधारण 1.5 चमचे नमक हे टाकून घेतले आहे. नमकच्या पाण्यात मस्त उकडून घ्यायचं त्याला. मी इथे 10 मिनटं पास्ता जो आहे तो बॉईल करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आपला पास्ता मस्त बॉईल झालेला आहे. आता मी याला गाळणीत काढून घेते. हा जो पास्ता आहे तो मी गाळणीत काढून घेतला आणि त्याच्यावर 1 ग्लास थंड पाणी टाकून घेतलं, जेणेकरून आपला जो पास्ता आहे तो चिपकणार नाही एकमेकांना. आणि पास्त्याचं जे पाणी होतं, जे बॉईल केलं होतं ते पाणी मी थोडंसं काढून ठेवलं आहे वाटीमध्ये, आपल्याला कामात येईल ते पास्ता करताना. इथं कढई ठेवून घेतली मी. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकलेले आहे. त्याच्यामध्ये टाकते मी अद्रक आणि लसूण बारीक चिरलेले. एकदम बारीक चिरून घ्यायचं अद्रक लसूणला. अद्रकशिवाय टेस्ट नाही पास्त्याला, त्याच्यामुळे अद्रक हे टाकायचं. आता याला कडकडू देऊ 2 मिनटं तेलामध्ये. त्याचा जो वास आहे तो एकदम छान यायला पाहिजे, त्याच्यामुळे याला थोडंसं लालसर होऊ देते मी. अद्रक आणि लसूण हे आपलं लाल झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी आता बारीक चिरलेले कांदे. 2 कांदे मी इथं चिरून घेतले होते बारीक. त्याला हलकासा सोनेरी रंग येऊ देते. कांद्याला परतून घ्यायचं सोनेरी रंग येईपर्यंत. जास्त पण यांना परतवायचं नाही, यांना जास्त बी शिजून घ्यायचं नाही आपल्याला. पास्त्यामध्ये जे भाज्या राहतात ना त्या थोड्याशा कच्च्याच राहतात, सॉफ्टच राहतात त्या. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पत्ताकोबी टाकू शकता, मक्याचे दाणेही टाकू शकता. तुम्हाला जेही भाजीपाला आवडत असतील, व्हेजिटेबल आवडत असतील ते तुम्ही ॲड करू शकता. पास्त्याला जे टेस्ट आहे ते एकदम भारी येते. कांदा आपला हलकासा मऊ झालेला आहे. आता टाकते मी त्याच्यात 2 बारीक चिरलेल्या शिमला मिरची. शिमला मिरचीला बी मी मऊ होऊ देते, म्हणजे शिजू देते तिला पण.
आपली शिमला मिरची पण शिजलेली, त्याच्यामध्ये टाकते मी 2 बारीक चिरलेले टोमॅटो. तुम्ही टोमॅटो प्युरी करून टाकू शकता. तुम्हाला जर बारीक चिरलेले आवडत असतील तर तुम्ही असे टाकू शकता. टेस्ट एकदम भारीच लागते तुम्ही कसेही टाकले तरी पण टोमॅटो हे टाकायचे. टोमॅटो शिजण्यासाठी लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये अर्धी चमची नमक. नमक टाकून बी कालून घेऊ. टोमॅटोला आता शिजू देऊ मस्त. आपले टोमॅटो नरम झालेत. गॅस एकदम मिडियम ठेवला आहे मी. लगेचच टाकते मी पास्ता मसाला. तुमच्याकडे जोही पास्ता मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. आणि 1 चमची काश्मीरी लाल मिर्च. आता यांना बी भाजून घेऊ. आपली चटणी या मस्त भाजल्या गेल्या. आता याच्यामध्ये टाकते मी 2 चमचे टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस टाकल्यानंतरच टाकते रेड चिल्ली सॉस. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण काहीच फरक पडणार नाही. आता यांना 2 मिनटं आपण परतून घेऊ. 2 मिनटं हे जे सॉस आहेत त्यांना शिजू देऊ आपण. सॉस आपले शिजलेले आहेत, त्याच्यामध्ये मी पाणी काढून ठेवलेलं होतं. मी थोडंसं पाणी टाकते. याच्यामध्ये खूप टार्च राहतो आणि या पाण्याची चव जी आहे ती एकदम छान येते पास्त्याला. थोडंसं पाणी टाकून आपण परतून घेऊ. आपला जो पास्ता आहे तो एकदम भारी बनतो, मऊसूत, अजिबात तो कोरडा कोरडा बनत नाही तुम्ही जर पाणी टाकलं तर. पाणी टाकून आता लगेचच टाकते मी पास्ता. हा जो एक बरोबर मोकळा मोकळा होऊन जातो. आता अलगद एकदम परतून घ्यायचं त्याला हळूवारपणे, जेणेकरून तो तुटायला नको. किती भारी आला ना, किती मोकळा मोकळा आला मस्त. म्हणून त्याच्यावर त्याला काढला का बॉईल केल्यानंतर थंड पाणी घालून घ्यायचं. आपला जो पास्ता आहे तो एकमेकांना चिपकत नाही. हलकंसं परतून घेते मी हळूवारपणे. हा जो पास्ता आहे तो मुलांनाच नाही तर मोठ्यांनाही खूप आवडतो, एकदम टेस्टी लागतो हा पास्ता. आता मी थोडासा गॅस मोठा केला होता, आता गॅस करते मी बंद. हा झाला आपला मस्त गरमागरम पास्ता रेडी. एकदम झटपट होणारी रेसिपी आणि खायला एकदम चविष्ट लागतो. किती भारी दिसतोय. चला मग तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.